देवणीचे सुपुत्र विनोद सिद्धरामप्पा मिंचे यांचे दिनांक 20 जून रोजी आकस्मिक निधन झाले. त्याबद्दल देवणी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं श्रद्धांजलीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. श्री विनोद मिंचे हे आपल्या कार्यकाळाची सुरुवात दैनिक एकमतमध्ये कार्टूनिस्ट यापासून सुरुवात केली आणि ते उदगीरमध्ये स्थायिक होऊन एक उत्तम राजनीतिक विश्लेषक आणि एक उत्तम फोटोग्राफर म्हणून त्यांनी प्रसिद्धी मिळवली होती. त्याबद्दल समस्त देवणी तालुक्याच्या वतीनं व देवणी पत्रकार संघाच्या वतीनं त्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. यासाठी आपण सर्वांनी 2 मिनिटं स्तब्ध राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.
विनोद मिंचे यांचं अचानकपणे जाणं हे जिल्ह्यातील काय जे विचारवंत पत्रकार आहेत त्या सर्वांनाच एक वेदनादायी धक्का आहे. अचानक एक्झिट होणं आयुष्याच्या अर्ध्यावर, त्या विचाराच्या प्रगल्भतेवर विनोद मिंचे विराजमान होते. आता खरी इथून त्यांची इनिंग चालू होती. ते दैनिक राजनीताच्या माध्यमातून ते काम चालू केले होते. खरं तर त्यांची वाटचाल ही आता सुरुवात झाली होती आणि काळानं त्यांना पडद्याआड नेलं आणि त्यांच्या जाण्यानं समाजाचं एक जे नुकसान आहे ते भरून न निघण्यासारखं आहे. जिल्ह्याच्या पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांच्या जाण्यानं एक पोकळी निर्माण झालेली आहे. कैलासवासी विनोद मिंचे हे आमच्या देवणीचे भूमिपुत्र, इथले सुपुत्र, एक कलात्मक व्यक्तिमत्व होतं आणि संघर्षातून निर्माण झालेलं ते व्यक्तिमत्व होतं, ज्यांच्या प्रखर विचार मांडणीतून ते सर्वसामान्य वाचकांना ते निदर्शनास आलं. खरं पाहायला गेलं तर नाव विनोद होता, पण त्यांच्या विचारातून हा विनोद कधी दिसला नाही. त्यांच्या विचारात संघर्षच दिसला. एक नावाच्या विरोधात ज्याचं वाटचाल झालेली आहे जीवनाची, संघर्षाची, अशा संघर्षमय जीवनाच्या व्यक्तिमत्वाचं हे अर्ध्यावर निघून जाणं हे आम्हा सगळ्या पत्रकार बांधवांना खूप खटकतंय, चटका लागून गेलेला आहे. विनोद मिंचे यांच्याविषयी बोललं तेवढं कमी आहे. एक चांगले व्यक्तिमत्व गेल्यानंतर समाजाची हानी होते. सर्वच गोष्टीत त्यांच्याकडून होणारं जे पुढे कार्य होतं ते थांबलं आणि समाजाला जे काही त्यांच्याकडून बेनिफिट होत असलं, जे काही होणार होतं ते थांबलं आणि असे लोकांचं जे मार्गदर्शन आमच्यासारख्या पत्रकारांना होणार होतं ते थांबलं. या सर्व गोष्टींचं हे नुकसान न भरून निघण्यासारखं आहे. कैलासवासी विनोद मिंचे यांना.